हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मराठीतून भगवदगीता. भगवद्गीतेमध्ये ओवी नंबर आहे वीस. काय दिले ओवी नंबरमध्ये, वीस नंबरमध्ये बघा. अथ व्यवस्थितानंदा द्रष्ट्वा धार्तराष्ट्रां कपिध्वज प्रवृत्ते शस्त्रसमापाते धनुरुद्यम्य पांडवः ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. म्हणजे काय? अथ व्यवस्थिता नंदा द्रष्ट्वा धार्तराष्ट्रां कपिध्वज म्हणजे हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडवपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्र पुत्रांकडून धृतराष्ट्रपुत्रांकडून पाहून सॉरी हं व्यूहरचनेतील व्यूहरचना कोणी रचली? द्रोणाचार्य द्रोणाचार्यांनी रचली. धृतराष्ट्रांच्या पुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणत होता. काय म्हणत होता? युद्धाला आरंभ होण्यास थोडाच कालाव कालावधी होता. वरील कथनावरून समजून येते की युद्धभूमीवर प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णाद्वारे मार्गदर्शित पांडव सेनेची अनपेक्षित व्यूहरचना पाहून धृतराष्ट्रपुत्र किंचित निराश झाले होते. व्यूहरचना कोणी रचली गेली? कौरवांकडून रचली गेली. तरी पण धृतपुष्ट निराश झाले निराश झाले ते. अर्जुनाच्या ध्वजावरील हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखी एक लक्षण होते. का निराश झाले? तर अर्जुनाच्या रथावर हनुमंताचं चिन्ह म्हणजे कसा तो राष्ट्र जो ध्वज होता, जो हनुमंताच्या रथावर जो ध्वज होता त्या ध्वजावर हनुमंताचे चिन्ह होते, पण प्रत्यक्षात हनुमंताचे चिन्ह नसून हनुमंत स्वारी त्यामध्ये होती. तर विजयी देणार कोण? तर हनुमंत. कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू श्रीरामचंद्रांना सहाय्य केले होते. आता राम आणि हनुमान दोघेही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्या त्यांच्या रथावर आरूढ होते.
राम म्हणजे कोण? तर श्रीकृष्ण. रामाचाच अवतार श्रीकृष्ण, श्रीरामाचा अवतार श्रीकृष्ण होते आणि श्रीकृष्ण अर्जुनाच्या साथीला होते. आणि ध्वज होता म्हटल्यानंतर त्या ध्वजावर हनुमंताचा फोटो होतो, म्हणजे एक चिन्ह होतं हनुमंताचे, म्हणजे प्रत्यक्षात हनु साक्षात हनुमंत स्वारी पण होती तिथे. म्हणजे दोघेही काय करत होते? अर्जुनाला सहाय्यता करत होते. हे कोणाला दिसलं? कौरवांना दिसलं. पण कौरवांना माहिती होतं का की तिथे हनुमंत होतं ते? नाही. श्रीकृष्णाला भगवान म्हणून ते मानत नव्हते किंवा ओळखच नव्हती त्यांना. आता राम आणि हनुमान हनुमान दोघेही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्यांच्या रथावर आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजे स्वतः श्रीराम आहेत आणि ज्याच्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचा नित्यसेवक हनुमान आणि त्यांची नित्य संहार सहचारिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असतात. बघा, म्हणजे श्रीराम जरी श्रीकृष्णाच्या रूपात होता तरी पण साक्षात तिथे श्री श्रीराम पण होते आणि सीतामाता पण होती. म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते. म्हणून अर्जुन श्रीकृष्णाला सहाय्यता होती ना, श्रीकृष्णाच्या बरोबरच अर्जुन होतं, त्याच्यामुळं अर्जुनाला कधीच भय किंवा डर वाटत नव्हतं. आणि पांडवांना अजिबात भय वाटत नव्हतं की आम्ही युद्ध हरणार असं कधीच भय वाटलं नाही. त्यांना एकच आत्मविश्वास होता की श्रीकृष्ण भगवंत आमच्या जवळ आहे म्हणजे आमचं नक्कीच विजय आहे. कारण त्यांनी पूर्णपणे भगवंताला ओळखलं होतं, श्रीकृष्णाला ओळखलं होतं आणि श्रीकृष्णाला पूर्ण ते नतमस्तक होते. म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते. आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. जे मनुष्यामध्ये जे दश इंद्रिय आहेत त्यांचा जो स्वामी आहे ते कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहे. बघा, विष्णू नारायण आहे आणि त्या नारायणाचाच अवतार श्रीकृष्ण आहे. म्हणजे मनुष्याच्या आतमध्ये जे इंद्रिय आहेत, दस इंद्रिय आहेत, मेंदू, मेंदूपासून सगळे कार्य करतात ना सगळ्या, म्हणजे जो मेंदू आहे हे प्रत्यक्षात नारायण आहे आणि तिथून सगळे आपल्या शरीराचं काय होतं, देखभाल होते पूर्ण. हाताने सगळं करू शकतो, पायाने चालू शकतो, तोंडाने बोलू शकतो, डोळ्याने बघू शकतो, नाकाने श्वासोश्वास करू शकतो, कानाने ऐकू शकतो. बघा, त्वचेने काय करू शकतो, त्वचेने हवाचं श्वसन करू शकतो ना. म्हणजे सगळं काही ते इंद्रियांद्वारे होतं. मग हे इंद्रियांचा जो स्वामी आहे तो कोण आहे? तर भगवंत श्रीकृष्ण आहे.
याप्रमाणे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये निश्चितपणे विजयी होण्याची खात्री होती. कोणाला खात्री होती तर पांडवांना. पांडवांना का खात्री होती? कारण पांडवांच्याच बाजूने कोण होता? प्रत्यक्षात हनुमंत, आणि पांडवांच्याच बाजूने प्रत्यक्षात भगवंत होता. त्याच्यामुळं पांडवांना कसलीच भीती नव्हती. त्याच्यामुळं त्यांचा जय हा निश्चित होता आणि जय झालं त्यांचं. मेन सांगण्याची गोष्ट एवढंच आहे की कितीही या युगामध्ये, ह्या संसारामध्ये भगवंताची जो साथ सोडेल त्याचा कधी जय नाही होत, आणि जो भगवंताची साथ पकडेल आणि चांगल्या म्हणजे चांगल्या मार्गाने राहील, कोणाला दुखवणार नाही. बघा, पांडवांनी कोणालाही दुखवलं नाही, पण त्यांना दुखवलं कोणी तर प्रत्यक्षात दुर्योधनाने दुखवलं आहे ना. दुर्योधनाने दुखवलं म्हणून दुर्योधनाची हार झाली. म्हणून म्हणते की ह्या पृथ्वी तलावर संसारामध्ये, घराघरामध्ये, फॅमिलीमध्ये प्रत्यक्षात कोणी कोणाला दुखवू नये. भगवंताचं सगळं बघा, भगवंताची साथ घ्या आणि भगवंताची पूजा करा. कारण त्या इंद्रियांचा स्वामी कोण आहे? प्रत्यक्षात श्रीकृष्ण आहे, प्रत्यक्षात तो ईश्वर आहे, परब्रह्म आहे. आणि त्या परब्रह्मामुळे सगळं म्हणजे मनुष्य जन्म आहे. आणि मनुष्य जन्माला जे चलन आहे, मनुष्य जन्माचं जे मनुष्य जो चलन म्हणजे जो चलित आहे, चलित आहे, बोलित आहे, सगळं काही करत आहे हाताने, ते सगळं त्याच्यामधून भगवंत करतो. तो मनुष्य स्वतः करत नाही, तुम्ही आम्ही स्वतः करत नाही, आमच्यामध्ये भगवंत वास करतो. प्रत्यक्षात भगवंत आहे आणि हे सगळं भगवंतच करतो. बघा, भ-, जेव्हा जेव्हा मनुष्याचं पाप जास्त होतो, अति पाप झा-, होतो, तेव्हा का असतो प्रत्यक्षात भगवंत सोडून जातो तो देह आणि आपण त्याला मृत म्हणून घोषित करतो. पण काही ठिकाणी असं असतो की अतिपुण्य असेल तरी पण भगवंत त्याच्यातून हे करून जातो. का तर त्याला अति, बघा, एखादा मनुष्य खूप कष्ट करतो, खूप कष्टाने उभा राहतो, खूप कष्टाने उभा करतो संसार, आणि त्या व्यक्तीला एवढा कष्टाने उभा करतो संसार आणि कोणाला न दुखवता, कोणाला न दुखवता तो संसार उभा करतो. आणि जेव्हा त्याला आरामाची गरज असते तेव्हा त्याला आराम नाही देत तो भगवंत, तिथल्या तिथे त्याला सोडून जातो. कारण तो भगवंत बोलतो, तुझी आराम करण्याची सगळी पुण्याई त्या कष्टामध्ये घालवलीस आहे ना, कष्टामध्ये घालवलीस, त्याच्यातून तुझी थोडासा पण आराम नाही केलंस.
म्हणून भगवंत कदाचित तिथे पण रुष्ट असते, भगवंत सोडून जाते. पण मनुष्याला काय असं वाटतो की जर एवढा म्हणजे कष्ट वगैरे केल्यानंतर मनुष्य काय बोलतो, आराम करेल असं मनुष्याला वाटतो. पण बोलतात ना लोक काही म्हणजे सगळंच म्हणजे मनात असा विचार येतो की ईश्वराला दया नसते, पण नक्कीच त्याला कुठे ना कुठेतरी दया असेल, म्हणून तो पुढे कष्ट करायला नको, म्हणून त्याला तो लवकरच त्याच्यातून निघून जातो भगवंत त्या देहामधून, असं पण असते. बघा दोघांना कोणी पाप जास्त करो किंवा कोणी पुण्य जास्त करो, मरण कोणाला चुकलेलं नाही. पण मरण कसं येतो, पाप करणाऱ्याला कसं येतो, पुण्य करणाऱ्याला कसं येतो, त्याच्यामध्ये फक्त डिफरन्स आहे. पण दुसरं कारण म्हणजे पाप करणाऱ्याला काय असतो पुढे सजा काय असते, मेल्यानंतर पण सजा असते, का असते सजा? आणि पुण्य करणाऱ्याला का असते, त्याला सजा असते का सुख असते? बघा तुम्ही, म्हणजे ते सगळं म्हणजे स स्वर्गरोहणमध्ये दिलेलंच आहे, पूर्ण वर्णन दिलेलं आहे काय कसं आहे. म्हणून भगवंताचं नेहमी श्रवण करत जावा. आणि भगवंताचं श्रवण करता, दुसरी गोष्ट काय, भगवंताचं श्रवण करता पण आपण एखाद्या मनुष्याला जर मुद्दामून त्रास दिला किंवा मुद्दामून त्याचा त्याला काही बोललं किंवा काय केलं, आपण मुद्दामून त्यांचं चिमटा घेतला, तर हे कुठे ना कुठेतरी पापच आहे, जाणून बुजून केल्याने, आहे ना. त्याने जर मारलं, बघा दोन्हीकडे पण दोन्हीकडे समजून घ्या, मुद्दामून करणं पापच आहे, पण समोरच्या व्यक्तीने काही न करता समोरच्या व्यक्तीने मारलं मारलं आणि आपण सहन करणं हे पण पापच आहे. बघा दोन्ही गोष्टी पण समजून घ्या. म्हणून ईश्वराच्या फक्त श्रवणात राहायचं, श्रवण श्रवण घेत राहायचं, श्रवण घेत राहायचं, सगळी लीला त्याचीच आहे, कारण इंद्रियांचा स्वामी पण तोच आहे. मग इंद्रियांचा स्वामी तो असताना पण त्याच्यावर विकार का गाजवतात, आपण आपला हा प्रश्न आहे. पण ते विकार विकार का गाजवतात, तर बोलतात काय, कुठली तरी साया असते, ती कुठली तरी साया ती आतून त्रास देते देत असते. ते प्रत्येकाच्या जन्मानुसार असते, प्रत्येकाच्या कुंडलीनुसार असते ते, ह्याला पण भगवंत दोषी नसतो. असं आहे. मानव मनुष्य जे कर्म पण असतात किंवा कधी कोणाचे कर्म चांगले असतात, पण समोरचा जो हे देणारा असतो त्याचेही बोलत बोलतात ना, कोणाला म्हणजे कसं सपोज आता एखाद्या व्यक्तीचा, आता पुजारीच बघा, एक पुजारी आहे, पुजारीच्या जवळ एक बाई येते, ती सांगते की मी तुमचं मंदिर नेहमी साफ करायला येते, पण तो पुजारी काही देत नाही त्या बाईला, काही देत नाही, मजुरी देत नाही की काही घेत नाही, आणि ती पण काय घेते घेत नाही, ती फ्री सेवा करते त्या मंदिरामध्ये. पण त्या बाईला एक दिवशी काहीतरी दुसरं काम आलेलं असतं, म्हणून ती पुजाऱ्याला सांगते की मी आज महाराज येणार नाही काम करायला. पुजारी रुष्ट होते तिथे. दुसऱ्या दिवशी पण होते की मला आज यायला नाही भेटणार, तर माझ्या घरामध्ये पाहुणे आलीत किंवा मला दुसरं काम आलं आहे. तर पुजारी तिच्यावर डिपेंड राहते, पण पुजाऱ्याला एवढं कळत नाही की बाबा नाही ती बाई आली, ती अगोदरच नव्हती, तेव्हा कोण साफ करायचं मंदिर, आपणच साफ करायचं ना स्वतः. मग आता ती जेव्हा फ्री सेवा देते आपल्याला मंदिराला, मग तिच्यावर रुष्ट का, तरी पण रुष्ट होतो आणि मग तिला श्राप देतो. असे काही श्राप असतात, तर हे चुकीचं असतं. मग हे पण मनुष्याला ते भोगायला लागतं. श्राप एकदा कसं, श्राप म्हणजे काय असतं, एक वा मळ धनुष्यबाण सुटला की तो परत घेता नाही येत असं असतं, परत तो घेता येत नाही, म्हणून ते मनुष्याला भोगावं लागतं. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना समजून म्हणजे का आहे, ईश्वराची कृपा कशी असते, ईश्वराचं हे कसं असतं, इंद्रियांचा स्वामी कोण आहे हे कळेल प्रत्येकाला. प्रत्येकजण बोलतो मी करता, मी करता, मी करता, तर मी कोणच नाही. ह्या मनुष्य देहामध्ये मी कोणच नाही, कारण हे मनुष्य देह जे निर्माण झाले ते फक्त परब्रह्माने केलं, त्याच्यासारखं रूप त्यांनी दिलेलं आहे. पण त्याच्यासारखं विचार नाही दिले का, तर मनुष्य कुठे निर्माण झाला, शेवटला झाला निर्माण. पहिला चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये, चौऱ्याऐंशी योनी भोगून मनुष्य ज जन्माला आला. त्याच्यामुळे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतले जे गुण आहेत, जे विचार आहेत, ते मनुष्यामध्ये सगळे आलेले आहेत. तर हे समजून घेण्याचा प्रयत्न करायचं. पुढची ओवी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळालं जाईल आणि तिथपर्यंत आपण नक्कीच शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण लगेच आपल्याला पुढची ओवी येणारच आहे लवकरात लवकर. आणि ती पण भगवद्गीतेतली. भगवद्गीता किती पण शिका, किती पण शिका तरी ती शिकावंच वाटते, किती पण ऐका तरी पण ती ऐकावीशी वाटते, कारण ती भगवद्गीता आपली नाही, ती भगवद्गीता आहे ईश्वराची. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.